नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी घरात आल्यानंतर एकेकाला त्यांचा दणका दाखवत असते, त्यांची लायकी दाखवत असते. जानकीचा दणका ऐश्वर्या आणि सारंगला खूपच भारी पडलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असताना ऐश्वर्या मात्र हादरलेली असते. पण भरीस भर मात्र लताबाई आणि सुमित्राने मात्र ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली आणलेले असतात. त्यांच्या सटासट थोबाडीत मारत, त्यांच्या मुस्काटीत पेटवत त्या दोघी जणी त्याला जाब विचारत असतात. सुमित्रा सारंगला म्हणत असते, सारंग, तू माझ्याच पोटी जन्म घेतलास ना रे? अरे तो ऋषिकेश बघ, त्याने माझ्या पोटी जन्म नाही घेतला, पण तो मात्र माझे संस्कार नाही विसरला. अरे काय करू मी तुझं सारंग? अरे मान्य आहे तुझं तुझ्या बायकोवरती प्रेम आहे, पण प्रेम एवढं एवढं खालच्या थराला नेतं की तो घरच्यांचा विचारच करत नाही. सारंग, तुझ्या लेखी आमचं काहीच मत नाहीये का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई आई मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, माफ करायचं तुला? आणि कसं माफ करायचं सारंग? अरे जिच्या बाबतीत तू सर्व काही केलंस ना, ती तरी तुला माफ करेल का? तेव्हा सारंग भीक मागत जानकीकडे जातो. तेव्हा जानकी मात्र लाथाडते. जानकी म्हणते, अजिबात नाही, तुमच्यासारख्या कुत्र्यांना तर मी माफ करणारच नाही, कारण मुळात तुमची लायकीच नाहीये. अरे पापी आहात तुम्ही, पापी. तुमच्यासारख्या माणसांना मी घरात ठेवलंय. खरं सांगायचं तर मी या घरासाठी काय करत नाही, या घरातल्यांसाठी प्रत्येक गोष्ट करत असते, पण सगळेजण मात्र माझ्याच पाठीत खंजीर खुपसत असतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मला माफ कर, मी ऐश्वर्याच्या नादाला लागून तुझ्यावरती संशय घेतला. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत नाही, कशाला उगाच विषय ताणताय? तसंही सारंग भाऊजी कधीच सुधारणार नाहीत याची मला खात्री आहे. पण प्रत्येक वेळेला पाठीशी घालण्यात ही जानकी मात्र आता अपयशी आहे, कारण या जानकीमध्ये आता ताकदच राहिली नाही. प्रत्येकाला पाठीशी घाला घाला आणि काय करायचंय ते करा, त्यापेक्षा या दोघांना पोलिसांच्या ताब्यातच द्या. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू नको काळजी करूस, तू कशाला काळजी करतेस? जानकी वहिनी या दोघांना पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. आणि जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, आजपर्यंत मी तुझ्या सगळ्या गोष्टी पाठीशी घातल्या, पण तू माझ्या आईलाच लपवून ठेवलंस, तिचाच खून केलास आणि माझ्या माझ्या माती मारायला निघालीस. पण काय ना ऐश्वर्या, मी जानकी आहे जानकी. जेव्हा मी मंदिरात गेले होते तेव्हा सगळा डाव लक्षात आला होता आणि तेव्हाच मी आईला सगळी कल्पना दिली होती आणि तिथूनच ठरला आमचा मास्टर प्लॅन.
तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच बिथरते आणि ऐश्वर्या बोलते, म्हणजे जानकी तुला सगळ्या गोष्टींची कल्पना होती? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो मला सगळ्या गोष्टींची कल्पना होती, कारण तू कशी वागतेस ना ते ऐश्वर्या मला माहिती होतं. तेवढ्या सुमित्रा बोलते, आणखीन एक गोष्ट सांगू का ऐश्वर्या, जानकीने सुद्धा या गोष्टीची कल्पना मला दिली होती. जानकीने मला ऑलरेडी हे सर्व सांगितलं होतं, पण मी मात्र दुर्लक्ष केलं. आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, माझा मुलगा तर अपयशी ठरला माझे संस्कार दाखवण्यासाठी, पण तो जो काही दाखवतोय, तो जे काही रंग उडवतोय ना, खरंच सांगते जानकी, मला तर त्याला चपलेने तुडवावंसं वाटतं. खरं सांगायचं तर जानकी, मला अशा माणसाशी संबंधच ठेवायचे नाहीये. मी या सारंगची आई असल्याचं दुःख होतंय मला. त्यावेळेला लताबाई बोलतात, ए सारंग बघ, अरे माझी जानकी खरं सांगायचं तर अगदी आईसारखं तुमच्यावरती प्रेम करते. अरे तुम्हाला ती स्वतःचा भाऊ मानते, पण तुम्ही मात्र तिला बहिणीचा दर्जाच देत नाही आहात. का असं वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय सांगा ना. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता तर संपलं सर्व. एक गोष्ट मात्र नक्की, आता कितीही झालं ना तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, बस आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपलंय. जानकी वहिनी मी तुझी माफी मागतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही या सारंग भाऊजी, तुम्ही माझी माफी मागितलीत किंवा काहीही केलं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ नाही करणार आहे, कारण आता माझ्याकडे ती सहनशक्तीच नाही. खरं सांगू का सारंग भाऊजी, मी तुम्हाला माफ सुद्धा केलं असतं, पण तुम्ही ज्या प्रकारे वागलात ना ती पद्धत चुकीची होती. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कसे आहात ना ते मला चांगलं माहिती आहे. सारंग भाऊजी तुम्ही जरा तरी विचार करायला पाहिजे होतात, मी काय चुकीचं वागले होते हो? सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा, मी काय चुकीचं वागले? सारंग भाऊजी मी तर सगळे हट्ट तुमचे पुरवले, फक्त एवढंच माझं म्हणणं होतं की ऐश्वर्या घरासाठी योग्य नाही, ऐश्वर्याला सुधारण्यासाठी मी संधी सुद्धा दिली, पण आज मात्र तुम्ही दोघांनी मिळून हद्दपार केलीत. एक वेळ या ऐश्वर्याशी माझा काही संबंधच नाही असं मी म्हणेन, कारण तिला आपल्या मुळावरतीच उठायचं आहे, कारण ऐश्वर्याला आपली लायकी दाखवायची आहे. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, जानकी तू कशाला काळजी करतेस? जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत म्हटल्यावरती प्रश्नच मिटला.
जानकी, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश अहो, जर का मला ऐश्वर्याच्या या सगळ्या प्लॅनचा आधीच अंदाज आला नसता तर मी माझ्या इतके वर्षांनी भेटलेल्या आईला गमावलं असतं. नशीब देवाचे, खरं सांगायचं तर त्या देवानेच माझं नशीब बदललं आणि मला अगदी आयत्यावेळी चमत्कार घडवून आणण्यासाठी प्रेरणा दिली. खरं सांगायचं तर नशीब नशीब माझं, प्रत्येक वेळेला देव माझ्या पाठीशी उभा असतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तू कोणाचंही वाईट करत नाहीस ग की देव तुझं वाईट करेल. त्या देवाला सुद्धा माहिती आहे या पोरीने खूप काही भोगलंय, पण हिच्या वाट्याला ते सुख मिळू दे आणि म्हणूनच जानकी तुझ्या वाट्याला ते सुख दिलं होतं. आणि बघ ना, काहीच झालेलं नाही तुझ्या आईला, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो ऋषिकेश, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे, पण ऋषिकेश एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर खूपच मोठं षडयंत्र रचतील. तेव्हा मात्र सारंग बोलतो, नाही जानकी वहिनी, मी तुझी पाय धरून माफी मागतो, काही करणार नाही आम्ही, प्लीज प्लीज असं काही करू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, सॉरी सॉरी सारंग भाऊजी, मी तुम्हाला पाठीशी घालू शकत नाही आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. सारंग भाऊजी, हे सर्व इथल्या इथे थांबवा, हे जर का तुम्ही सर्व इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच घाबरलेला असतो आणि ऐश्वर्याची तर बोलतीच बंद केलेली असते. जानकीने ऐश्वर्या आणि सारंगच्या नकळत जो काही गेम फिरवलेला असतो त्यामुळे ऐश्वर्या चॅप्टरच क्लोज झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने तर गेम फिरवलाय पण ऐश्वर्या जेलमध्ये जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.